आपलं ध्येय जे आहे ते साध्य करण्यासाठी आज एकनाथजी शिंदे साहेबांसारखे एक असं नेतृत्व तुमच्या माझ्या भाग्यानं आज लाभलेलं आहे. महाराष्ट्राच्या तळागाळात तुम्ही गेला, खुरपणाऱ्या बाहेर गेला, शेतात रानात पाणी पाजणाऱ्या ऊसाला शेतकरी बांधवाकडे गेला, गेला तुम्ही एखाद्या कामगाराकडे, एखाद्या कारखान्यात, तर प्रत्येक माणसाच्या अंतकरणातून हुंकार निघतोय, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांसारखा आम्ही ह्याच्या आधी बघितला. एवढं महान कार्य केलं, 2.5 वर्षात हे काम उभा केलं. आज जगाच्या इतिहासात एवढं बहुमत सरनाईक साहेब कुठल्या देशात लोकशाहीत मिळालं नाही जेवढं तुम्ही मिळवलं. एवढे लोकप्रतिनिधी कधी निवडून नाही, इंग्लंडमध्ये आले नाहीत, अमेरिकेत आले नाही, फ्रान्स आले नाही, भारत देशात एवढं निवडणूक एवढे ट्रिमंडस पद्धतीनं कोणी जिंकली नाही. एवढी निवडणूक एकनाथजी शिंदे साहेबांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रात केली. पवार साहेबांसारख्या दबंग एवढा मोठा असलेल्या नेत्याचं सुद्धा फक्त 10 आमदार निवडून आले. उद्धव ठाकरे एवढे पळ पळ शिवाय किती आता त्यांच्या तर हाताला आयोडेक्स लावायची वेळ आली, इतकं ते असं बावटं करून करून बोलले, उपयोग झाला का? काय त्याचा उपयोग झाला? कारण जनतेच्या अंतकरणात ते एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व होतं. जनता मत देताना त्यांच्या नजरेच्या समोर चेहरा येत होता, तो शिंदे साहेबांचा चेहरा येत होता आणि ती आई बहीण आमचा शेतकरी त्या ठिकाणी बटन दाबत. आज सोलापूर जिल्ह्याची जबाबदारी जे ठाण्याचे आहेत सरनाईक साहेब, शिंदे साहेबांचे अतिशय विश्वास आहे. आता तुम्हाला त्यांचं गणित सांगतो, तुम्ही घाबरू नका. पहिल्यांदा आम्ही निवडून आलो, शिवसेनेतून गेलो की सरनाईक साहेबांनी आम्हाला महिनाभर सांभाळलं. आम्हाला जेवाय कोण घालत होतं? सरनाईक साहेब. आम्हाला सगळं खाणं पिणं सगळं आमचं सांभाळून सरनाईक साहेबांनी सांभाळलं. पुन्हा आम्ही गुवाहाटीला उठाव करायला गेलो की सरनाईक साहेबांनी सांभाळलं. आता 50, 60, 60 आमदाराला सांभाळणारा माणूस जर तुम्हाला संपर्क मंत्री मिळाला तर तुम्ही कशाची नेमकी काळजी करायला लागला मला सांगा. कोणत्याही मंत्रालयातलं कुणाकडे कुठल्याही मग भाजपचा असो, राष्ट्रवादीचा असो किंवा आपल्या शिवसेनेचा असो, कुठल्याही मंत्र्याच्या कामाचं तुम्ही पत्र निवेदन देताना सरनाईक साहेबांच्या नावाने एक पत्र द्या, मी खात्रीने विश्वास तुम्हाला देतो, तुमचं समाजाभिमुख असलेलं प्रत्येक काम सरनाईक साहेब मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही असा विश्वास व्यक्त करतो. पुन्हा.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.